तर चला पाहूयात आजच्या बातम्या. महत्त्वाची बातमी, मराठा समाजाचा जी आर सरसकटचा नाहीये. मुख्यमंत्री ओबीसींचे आरक्षण जैसे ते आहे, ओबीसींचे आरक्षण कुठेही गेले नाही, जाणार नाही असं फडणवीस म्हटलेले आहे. जी आर बाबत स्पष्ट गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. नोंदणी आढळल्यांना आता कुणबी नोंदणी भेटणार असल्याची माहिती आहे व ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही असं म्हटले. हिंगोलीमध्ये कापूस पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव. सद्यस्थितीला विचार जर केला तर मोठ्या प्रमाणात गुलाबी बोंडअळीमुळे कापूस पीक हे धोक्यामध्ये सद्यस्थितीला आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारी बातमी असून नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की दोन दिवसापूर्वी जो काही निधी लागणार होता तो निधी सरकारने आता जाहीर केलेला असून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता हा लवकरच आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच पीक विमा देखील वाटप होणार आहे. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा, पीक विम्याची बातमी देऊ. नमो शेतकरीची माहिती आता पुढे बघूया. ई पीक पाहणी करावीच लागणार, नसेल तर हमीभावाने विक्री अशक्य आहे. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी आता फायद्याची ठरणार आहे. जर ई पीक पाहणी केली तर तुमचा चांगला फायदा होऊ शकतो व चांगल्या बाजारभावामध्ये तुमचे पीक विकू शकते, हे देखील नक्की करा. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती तारखेला, किती वाजून किती मिनिटाला मिळणार आहे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करा. मेळाव्यामध्ये दहा ठराव मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळू शकतो. लवकरच कर्जमाफी करणार आहोत असं देखील आश्वासन महायुती सरकारने दिलेलं आहे. भाव मिळेना, उत्पादक खर्च वाढला. सद्यस्थितीला उत्पादन खर्च वाढल्याने शेतकरी चिंतेत. आता बियाण्यामध्ये दरवाढ, कांदा उत्पादक शेतकरी झाले आहेत हवालदिल. रानडुकरांनी शेतकऱ्यांची उडवली झोप. सौर कुंपणाची सद्यस्थितीला सुविधा करण्याची गरज. मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचे नुकसान, मका पिकाला धोका. जीएसटीत सुधारणेने शेतकऱ्यांना दिलासा. कृषी क्षेत्रावर थेट परिणाम. सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. कुणाचंही आरक्षण कमी करणार नाहीये, एकनाथ शिंदेंचं आश्वासन आता बघायला मिळत आहे. कुणाचंही आरक्षण कमी करणार नसल्याची माहिती त्यांनी दिली. हैदराबाद गॅझेट पुराव्यांचाच जी आर, कुणबीचे खरे पुरावे असं फडणवीस म्हटलेले आहेत. याबाबत माहिती. जरांगे खुश तर आम्हीही खुश, भाजप नेते दुतोंडी. फडणवीसांच्या संयमाचे कौतुक संजय राऊत यांनी केलेले आहे. त्यांची भूमिका. ओबीसींना जी आरचा धक्का नाहीये, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. ते म्हणाले, सरसकट ओबीसींसाठी नाहीये, आता ओबीसींना अडचण नाहीये ते असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण देखील दिले.
महत्त्वाची बातमी, पीक विमा वाटप होणारे जिल्हे तसेच तालुके आता जाहीर झालेले असून कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात हेक्टरी किती रुपये वाटप होणार सर्व माहिती आलेली आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यानंतर नमो शेतकरी योजनेची बातमी लगेच आता आपण बघणार आहोत. तुमच्या फायद्याचा व्हिडिओ इथून पुढे आता ठरणार आहे. तर आलेल्या माहितीनुसार चिखली तालुक्यामध्ये आता पहिला टप्पा पीक विम्याचा वाटप झाला असून दुसरा टप्पा सदोतीस कोटीचा वाटप करण्यात येणार आहे. मेहकर तालुक्यात पंचवीस कोटी तर सिंदखेड या ठिकाणी सतरा कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहेत. नऊ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सिंदखेड या ठिकाणी पैसे येणार आहेत. तर अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे माहिती बघूयात. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली असून शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. महाराष्ट्र राज्यातील हवामान अभ्यासक पंजाब रावडक यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये या व्हरायटीचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात मिळवलेले आहे. तुम्ही देखील या व्हरायटीचे उत्पन्न अधिक मिळवू शकता. इनोवेज एक्क्याऐंशी ही व्हरायटी आहे, भरघोस उत्पन्न मिळत असते. यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान, लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. पुरात सोयाबीन पीक वाहून गेल्याने शेती पिकाचे नुकसान झाले. या शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस ते तीस हजार रुपये तरी मदत सरकारने त्वरित द्यावी अशी मागणी आहे. कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. आलेल्या अतिमुसळधार पावसाने मराठवाड्यामध्ये नुकसान. ओबीसींसाठी भुजबळांचा एल्गार, कॅबिनेटवर बहिष्कार, जात बदलता येत नाहीये, न्यायालयात जाणार, छगन भुजबळ म्हटलेले आहेत. भुजबळांनी सद्यस्थितीला समजूत भुजबळांची समजूत काढू असं एकनाथ शिंदे देखील म्हटलेले आहेत. त्यांनी ही माहिती दिली. जीएसटीतील बदलामुळे सामान्यांचा मोठा फायदा. आलेल्या माहितीनुसार ही माहिती मिळत आहे. आता सामान्यसह शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. जीएसटीमध्ये मोठा सरकारने बदल केल्यामुळे फायदा. महत्त्वाची बातमी आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला अतिवृष्टी अतिवृष्टी नुकसानीचा आढावा, नुकसानीच्या तक्रारी होणार सुलभ. जिल्हाधिकारी यांनी अतिवृष्टी नुकसानीचा आढावा घेतलेला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जर वीस हजार, पंचवीस हजार किंवा हेक्टरी तीस हजार जरी दिले तर शेतकऱ्यांना थोडाफार का होईना सध्या दिलासा मिळेल. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी योजनेचे पैसे नेमके कधी मिळणार असा प्रश्न तुमच्या मनात असेल. मात्र तुमची प्रतीक्षा संपवणारी बातमी असून नमोच्या हप्त्यातील राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा होते. मात्र आता प्रतीक्षा संपलेली असून आता ही योजना सुरूच आहे व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा करण्याच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे काळजी करू नका. जेवढा निधी लागणार होता तो राज्य सरकारने आता जाहीर करत शेतकरी वर्गाला चांगला दिलासा दिलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता थेट पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. तर आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी रक्कम मिळणार व किती तारखेला मिळणार ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. शेती पिकांची जी काही कामे असतील ती उरकून घ्या. काही ठिकाणी सोयाबीन थोडेफार जर काढायला आले असेल तर काढून त्याची योग्य ती तुम्ही काळजी घेऊ शकता, कारण की पावसाचा जोर पुन्हा वाढणार. पिकांच्या नुकसानाचे पंचनामे करून भरपाई प्रस्ताव सादर करावे, खासदारांचे निर्देश. पूर पूरग्रस्त भागांची पाहणी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. नदी नाल्यांचे पाणी शेतामध्ये शिरल्याने सोयाबीन पिकाचे नुकसान. महत्त्वाची माहिती आलेली आहे, आता लक्ष देऊन बघा. मुंबईत चोवीस रुपयामध्ये एक किलो कांदा बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरात मुंबई या ठिकाणी थोडीशी वाढ झालेली असून चोवीस ते पंचवीस रुपये किलो कांद्याला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. जर असा पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. सणासुदीमुळे दूध खरेदीमध्ये आली तेजी. दुधाचे दर तेजीतच राहण्याची शक्यता. दूध व दुग्धजन्य पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तेजी आलेली असून बाजारभाव वाढत चाललेले आहेत. असंच जर सुरू राहिलं तर दूध उत्पादकांसह इतरांना देखील दिलासा. जी आरला मराठा नेत्यांचाच आक्षेप, नेत्यांची वेगवेगळी मते. मनोज जरांगेंची फसवणूक झाल्याचा काही जणांकडून दावा, मात्र आता फसवणूक न झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आता मराठा बांधवांना आरक्षण भेटल्याची माहिती देखील आता मिळत आहे, कारण की आता फडणवीस सरकारने मोठा निर्णय जाहीर करत मंत्रिमंडळ बैठकीतून निर्णय दिला. शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची दिलासा देणारी बातमी नमो शेतकरी योजनेबाबत आलेली असून सरकारने सांगितलं आहे काही कामे आहेत ती लवकरात लवकर पूर्ण घ्या, म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वात आधी मिळेल व दोन हजार रुपयांऐवजी काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये पण मिळू शकतो. मग तुम्हाला जास्त रक्कम जर पाहिजे असेल तर आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यासाठी पण काय करायचे ते बघूयात. आलेल्या माहितीनुसार आता संभाव्य तारीख देखील जाहीर झालेली आहे. तर शहाण्णव लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे एक हजार नऊशे कोटी रुपये वाटप करण्यात येणार आहेत. निधी देखील जाहीर झालेला असून आता शेतकऱ्यांना E K Y C, Aadhaar card link करण्याचे आश्वासन दे आव्हान करण्यात आलेले आहे. हे काम करा तरच हप्ता मिळणार आहे. तसेच फार्मर I D काढले नसेल तर फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून नमोचा हप्ता जमा होऊन जाईल. सरकार विकते चोवीस रुपयाने कांदा, भाव नसल्याने शेतकरी मात्र अडचणीत. देशातील बाजारामध्ये कांद्याचे भाव काही ठिकाणी घसरलेले आहेत. सध्या स्थितीला चांगला बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. जर कांद्याला पंचवीस रुपये किलोचा जरी दर भेटला तर शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळेल, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सध्या घसरण असून पंधरा रुपयांच्या खाली कांद्याचे बाजारभाव आलेले आहेत. यामुळे शेतकरी वर्ग हतबल बघायला मिळत आहे. दरात घसरण. महत्त्वाची बातमी आहे, कोणाचेही नुकसान होणार नाहीये. हा सरसकटचा नाहीये, पुराव्याचा जी आर. मराठा आरक्षणाच्या जी आरवर मुख्यमंत्री फडणवीसांची स्पष्टोक्ती. दोन समाजाला एकमेकांपुढे केव्हाच उभे करणार नाहीये असं देखील ते म्हटलेले आहे. त्यामुळे दोन्ही समाजांसाठी दिलासा देणारा निर्णय सरकारचा.
महत्त्वाची बातमी आलेली असून जिल्ह्यातील पाच लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळाली दोनशे चौतीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. आलेल्या माहितीनुसार आता जिल्ह्यातील पाच लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मिळालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर यामध्ये आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुमच्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार, काय वाटप होणार बघण्यासाठी आता लक्ष देऊन हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. तर आलेल्या माहितीनुसार जालना जिल्हा यामध्ये पात्र ठरलेला असून जिल्ह्यांच्या यादीत पहिला जिल्हा जालना बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार असून हेक्टर वीस हजार, काहींना पंधरा ते काहींना पंचवीस हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार व नमो शेतकरी हप्ता कधी मिळणार ते आता राहिलेल्या व्हिडिओत बघूयात. इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. सोयाबीन पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, सोयाबीनची पाने पडू लागली पिवळी, कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची गरज. सध्या स्थितीला सोयाबीन पिकावर रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिवळे. हमी भावाने कापूस विक्रीसाठी किसान ॲपवर नोंदणी आवश्यक. एक ते तीस सप्टेंबर दरम्यान करावी लागणार नोंदणी. आलेल्या माहितीनुसार हवा हमी भावाने जर तुम्हाला कापूस विक्री करायची असेल म्हणजे आठ हजार रुपयांच्या आसपासच्या दरात कापूस विकायचा असेल तर हे करा. मोठी बातमी, जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग. आज येलो अलर्ट. गणेश भक्तांची तारांबळ. धरणातील पाणी पातळी झपाट्याने वाढलेली आहे. नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना तर चांगला दिलासा मिळतोय. राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी दिली शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. त्यांनी सांगितलं की राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा होणार असल्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना आता काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा थेट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतोय असं म्हटलं तरी हरकत नाही. थेट रक्कम आता शेतकऱ्यांना मिळत असल्याने एक चांगला दिलासा मिळतोय. तर आता दोन हजार रुपये वाटप होणार आहेत. पुढच्या पाच ते सहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे आता कोणीही काळजी व चिंता करू नका. ऊस शेतीचे योग्य व्यवस्थापन केल्यास एकरी शंभर टन उत्पादन शक्य. बालाजी देडगाव येथे ऊस पीक परिसंवाद उत्साहात. सध्या स्थितीला ऊस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवता येते. शंभर टन उत्पादन शक्य असल्याचं देखील दावा करण्यात आलेला आहे. यावर काय मत तुम्ही सांगा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत. त्यातील आपण काही जिल्ह्यांची नावे बघितली. जालना जिल्ह्यात तर पैसे वाटपच होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. बऱ्याच जणांना पैसे मिळाले पण आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार सर्व काय माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत बघूयात. रोजची रोज अशा ठळक बातम्या, झटपट बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज तुम्हाला ठळक बातम्या बघायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.